नमस्कार. जसं की तुम्ही व्हिडिओचं टायटल थंबनेल पाहून व्हिडिओवरती आला आहात, अगदी मोठ्या उत्सुकाने तुम्ही या व्हिडिओवरती आलात, तर अगदी खरं आहे. तर बघा, तुम्ही बऱ्याच दिवसापासून लग्नासाठी प्रयत्न करताय, लग्न जुळणीसाठी प्रयत्न करताय, पण तुमच्या प्रयत्नांना यश येत नाही आहे. कुठे ना कुठे कुंडली जुळत नाही किंवा योग नाही आहेत, काही ना काही गुरु लागले आहेत, काही ना काही अडचणी येत आहेत, पण लग्न जुळून येत नाही. पण 2025मध्ये या 5 राशींना लग्नयोग म्हणजे विवाह योग आहेत. बघा, आपलं राशी भविष्य हे 12 राशींवरती आहे. त्यातील 5 राशींना विवाहाचे चांगले योग आहेत आणि ते योग कधी आहेत, कुठल्या महिन्यामध्ये, कुठल्या तारखेला आहेत, याविषयी आपण सविस्तर पाहणार आहोत. आणि बाकीच्या 7 राशी आहेत त्यांना कधी आहे किंवा त्यांच्यासाठी योग आहेत का किंवा योगच नाही आहेत, हे सुद्धा सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओवरती आला तर आहात तुम्ही, तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल. लग्न हा आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा निर्णय असतो आणि हा निर्णय आपल्याला खूप विचार करून घ्यायचा असतो. बघा, ज्या 7 राशींना योग नाही आहेत त्या राशींनी का घाई गडबड न करता, कारण की तो त्या 7 राशींना यावर्षी लग्नाचे योगच नाही आहेत, तर त्या 7 राशींनी घाई गडबड न करता अगदी विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. कारण लग्न हा आपल्या आयुष्यातील जीवनातील महत्त्वाचा भाग, महत्त्वाचा घटक आहे. जर तिथे जर चुकलं, जर योग नाही आहे, जर चुकलं, जर चुकीचा जोडीदार भेटला किंवा पत्रिका जुळत नसेल तर काही ना काही अडचणी येणार, कारण की योग नाहीत म्हटल्यावर अडचणी येणार. आणि तुम्ही जबरदस्तीने जर त्या गोष्टी केल्यात लग्न जमवण्याच्या, तर त्या तुम्हाला पुढे जाऊन महागात पडणार आणि त्याचा पश्चाताप तुम्हाला आयुष्यभर करावा लागेल. त्यामुळे जर तुम्ही यावर्षी ज्या राशींना 7 राशींना योग नाहीत त्या राशी लग्न करू इच्छित आहेत किंवा त्यांना लग्न या 2025मध्ये करायचं आहे, तर त्यांनी ज्योतिषांकडे जाऊन काही उपाय केले तर नक्कीच त्याचं तुम्हाला फळ मिळेल. जर उपाय केले तर लग्नयोग तुमच्या कुंडलीमध्ये नक्कीच तयार होईल. पण आता पाहूया ज्या 5 राशी आहेत या 5 राशींना लग्नाचा योग कधी आहे आणि कसा आहे याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊयात. विवाह जुळणीसाठी, विवाह योग तयार होण्यासाठी आपली जी कुंडली असते, आपली जन्मकुंडली असते, या जन्मकुंडलीमध्ये शनी आणि राहू या 2 ग्रह चांगले लागतात. हे 2 ग्रह जर चांगले असतील तर आपल्या कुंडलीमध्ये विवाह योग बलवान होतो आणि आपले विवाह जुळतात. तर बघा, या 5 राशींच्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू हे जे 2 योग आहेत, ग्रह आहेत, यांची स्थिती उत्तम राहणार आहे. त्यामुळे त्यांना विवाह योग आहेत आणि त्यांचे यावर्षी विवाह जुळणार आहेत, 100% त्यांचे विवाह जुळणार आहेत, बोलणी होणार आहेत. पण ज्या 5-7 राशींच्या कुंडलीमध्ये यावर्षी बघा शनी आणि राहू ह्या ग्रहाची स्थिती उत्तम नसल्यामुळे त्यांना अडथळे निर्माण होणार आहेत. जर त्यांना यावर्षी विवाह करू इच्छित आहे तर त्यांनी शनी आणि राहू हे ग्रह आपले बलवान करायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला उपाय करायचे आहेत. हे जर शनी आणि राहू हे आपल्या विवाहासाठी आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहेत शनी आणि राहू हे आपले लग्न जुळण्यासाठी, विवाह जुळण्यासाठी अतिशय महत्त्वाचे ग्रह आहेत. त्यामुळे हे ग्रह तुम्ही जेवढे बलवान कराल, जेवढे स्ट्रॉंग कराल तेवढे तुमचे विवाह योग स्ट्रॉंग होतात, प्रबळ होतात. त्यामुळे ज्यांचे जे विवाह इच्छुक आहेत त्यांनी हे दोन ग्रहाकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. या दोन ग्रहांसाठी उपाय करणे जरुरी आहे. तर हे दोन ग्रह जे आहेत शनी आणि राहू हे दोन ग्रह या 5 लोकांच्या कुंडलीमध्ये अगदी चांगल्या स्थानी आहेत, म्हणजे त्यांची स्थिती उत्तम आहे. त्यामुळे यांना यावर्षी त्यांचे हात पिवळे होणार आहेत आणि यंदा त्यांचा विवाह होणारच आहे. तर बघा, विवाहविषयक आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहून घेणार आहोत. या 5 राशींच्या लोकांच्या कुंडलीमध्ये बघा, जो आपला देवांचा गुरु जो आपण मानला जातो बृहस्पती, बघा देवांचा गुरु जो बृहस्पती मानला जातो म्हणजेच गुरु हा या वर्षी या राशीमध्ये संक्रमण करणार आहे. त्यामुळे गुरु हा वृषभ राशीमध्ये संक्रमण करत आहे. त्यामुळे 12 राशींपैकी या 5 राशींना त्याचा फायदा होणार आहे. बघा, एखादा कुठलाही ग्रह गुरु जेव्हा राशी बदल करतो तेव्हा त्याचा 12 राशींवरती परिणाम होतो. तर त्याचा काही राशींना चांगला फायदा होतो तर काही राशींना तो साडेसाती अशुभ असतं. तर या 5 राशींना त्याचा चांगला फायदा होणार आहे. या 5 राशींच्या नशिबामध्ये कुंडलीमध्ये विवाह योग आहेत. 2025मध्ये लग्न होण्यासाठी त्या कुंडलीमध्ये बलवान असा विवाह योग तयार होत आहे. तर या 5 राशींचं यावर्षी लग्न होणार आहे. तर आता आपण या 5 राशींकडे वळूया. 5 राशीमधील पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. बघा, मेष राशींच्या लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. यावर्षी 100% तुम्हाला लग्नाचे योग आहे, 100% लग्न होणारच. तर बघा, 2025मध्ये एक अत्यंत उत्तम आणि चांगला जीवनसाथी मिळण्याची तुम्हाला शक्यता आहे. आणि जर तुम्ही काही त्यासाठी प्रयत्न केले तर नक्कीच तुम्हाला एक उत्तम जीवनसाथी भेटणार आहे. आणि बघा, जीवनसाथीमध्ये पण तुम्हाला उत्तम जीवनसाथीच मिळण्याचे तुम्हाला योग आहेत. यासाठी ते योग कधी आहे तुम्हाला, तर बघा त्यासाठी तुम्हाला 1 जानेवारी ते 14 मे 1 जानेवारी ते 14 मे या कालावधीमध्ये तुम्हाला विवाहासाठी उत्तम योग आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला विवाह योग तयार होत आहे. त्यामुळे बघा, वर्षाच्या सुरुवातीला 2025च्या सुरुवातीला तुम्हाला हा विवाह योग सुरू होत आहे. त्यामुळे तुम्ही या संधीचा फायदा घ्या किंवा या कालावधीमध्ये तुम्ही बोलणी करा, लग्नाची जुळणी करा आणि विवाह योग तुम्हाला या कालावधीमध्ये आहे. पुन्हा एकदा सांगते, 1 जानेवारी ते 14 मेपर्यंत तुम्हाला विवाह योग आहे आणि उत्तम जीवनसाथीचा तुम्हाला योग आहे. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये आवश्यक विवाहासाठी प्रयत्न करू शकता, बोलणी करू शकता. आता पाहूया दुसरी रास कोणती आहे. दुसरी रास आहे ती वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा विवाह योग अतिशय चांगला आहे बघा. तर तुम्हाला विवाह योग 1 जानेवारी ते 14 मे यामध्ये तयार होते आणि दुसरा एक तुम्हाला वृषभ राशींच्या लोकांसाठी यावर्षी दोनदा म्हणजे दोन वेळेस तुम्हाला विवाह योग आहे. तर पहिला विवाह योग जो आहे तो 1 जानेवारी ते 14 मे आहे आणि दुसरा म्हणजे 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर. बघा, 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला विवाहासाठी अतिशय उत्तम असा योग आहे, मजबूत विवाह योग आहे. तर या कालावधीमध्ये जर तुम्ही विवाहासाठी बोलणी करताय, जुळणी करताय, तर तुम्ही जर प्रयत्न केले तर 100% तुम्हाला यश येणार आहे आणि तुम्हाला अतिशय चांगला योग आहे. तर वर्षातून 2 वेळा तुमच्यासाठी योग येत आहे. तर तुम्ही या 2 वेळेस विवाहासाठी प्रयत्न करू शकताय किंवा बोलू शकताय. तर पुन्हा एकदा सांगते, 1 जानेवारी ते 14 मे आणि 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये तुम्ही विवाहासाठी नक्कीच प्रयत्न करा. तर आपण तिसरी रास कुठली आहे ती पाहूया. 2 राशी तर आपण पाहिल्या, तर तिसरी रास पाहूयात. तिसरी रास म्हणजे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांच्या कुंडलीमध्ये सुद्धा यावर्षी विवाह योग उत्तम आहे. जर तुम्ही एखादं चांगलं स्थळ आलं किंवा बरेच दिवसापासून जर तुम्हाला स्थळ येत नसतील, पण आता बघा स्थळ येण्यासाठी सुरुवात होईल आणि त्यात जर चांगलं एखादं स्थळ तुमच्या मनासारखं आलं तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी बोलणी करू शकता आणि हा काळसुद्धा तुमच्यासाठी खूप उत्तम आहे विवाहासाठी. तर 2025मध्ये सुद्धा तुमच्या राशीला चांगला असा विवाह योग आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या 2025मध्ये विवाहासाठी प्रयत्न करू शकता. नक्कीच तुम्हाला चांगलं स्थळ येईल आणि तुमचा विवाह जुळण्याची शक्यता आहेत. त्याचबरोबर पुढची रास कुठली आहे ती पाहूया. तर आता आपण 3 राशी पाहिल्या. 3 राशीमध्ये सुद्धा तुमची रास आहे का पहा, नसेल तर आता चौथ्या राशीमध्ये तरी तुमची रास आहे का पहा पहा आणि जाणून घ्या. तर चौथी रास आपली आहे.
चौथी रास म्हणजे कर्क रास आहे. कर्क राशींच्या लोकांसाठी यावर्षी विवाह होणार आहे का आणि विवाहाविषयक आपण योग आहेत का जाणून घेऊया. तर या चौथी रास म्हणजे कर्क या राशींच्या कुंडलीमध्ये लग्नासाठी उत्तम योग आहे. 2025मध्ये तुम्हाला उत्तम योग आहे. बघा, या कर्क राशीच्या लोकांच्या कुंडलीमध्ये 100% लग्नाची शक्यता आहे. बघा, आणि 100% यांचं या राशींच्या लोकांचं लग्न होणार का तर होणार आहे. तर चांगला असा विवाह योग आहे. यावर्षी 100% तुमचे हात पिवळे होणार आहेत. कर्क राशींच्या लोकांचा विवाह योग तर उत्तम आहेच, त्याचबरोबर जे स्थळ येणार आहे ते स्थळ तुम्हाला तुमच्या नात्यातील अगदी जवळचं स्थळ असणार आहे. आणि हा जो काळ आहे विवाह काळ तुमच्यासाठी विवाह योग काळ कधी आहे तर बघा, 20 जानेवारीपासून 23 एप्रिलपर्यंत तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. तर या काळामध्ये जर तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच तुमचं विवाह जुळणार आहे आणि विवाह योग तुम्हाला 20 जानेवारीपासून 23 एप्रिलपर्यंत सुरू होत आहेत. बघा, वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्हाला विवाहाचे योग आहेत, त्यामुळे हे वर्षसुद्धा तुमच्यासाठी खूप लकी राहणार आहे. कारण की वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्हाला विवाह योग आहेत आणि त्याचबरोबर हे स्थळ जे असणार आहे ते तुमच्या नात्यातलं स्थळ असणार आहे. त्यामुळे कर्क राशींनासुद्धा अतिशय उत्तम असा विवाह योग आहे. यावर्षी त्यांचासुद्धा विवाह होणार आहे. तर आता आपली शेवटची पाचवी रास पाहूया. शेवटची आणि पाचवी रास म्हणजे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांची बघा सध्या तरी साडेसाती चालू आहे, पण तरीसुद्धा ह्यांना विवाह योग कधी आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर या लोकांच्या कुंडलीमध्ये सुद्धा विवाह योग मजबूत आहेत बघा, आणि कुंभ राशींच्या लोकांचं विवाह यावर्षी होणार आहेत. तर लग्नासाठी त्यांना चांगला योग आहे. तर हा योग कधी आहे बघा, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात पासून ते मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत यांना विवाह योग आहेत. तर बघा, तुमची साडेसाती संपताच तुम्हाला हा योग आहे. पण यावर्षी कुंभ राशींच्या लोकांसाठी सुद्धा विवाह योग आहेत. बरेच दिवस साडेसातीमध्ये गेल्यामुळे तुम्हाला काही शुभ लाभ झाले असतील किंवा काही राशी काहींना अशुभ लाभ झाले असतील, पण यंदा तुमचं विवाह होणार आहे. हा जो कालावधी आहे बघा, फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा ते मे महिन्याचा शेवटचा आठवडा, या कालावधीमध्ये जर तुम्ही विवाहासाठीचा प्रयत्न केले, जर कुठलं स्थळ आलं तर त्यासाठी तुम्ही जर प्रयत्न केलेत विवाहासाठी तर नक्कीच तुमचे विवाह जुळून येणार आहेत. त्यासाठी नक्की प्रयत्न करा. आणि बघा, विवाह जुळणीसाठी आपल्याला विवाहाचे चांगले बलवान योग तयार होण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये शनी आणि राहू ग्रहाची महत्त्वाची भूमिका असते आणि हे ग्रह जेवढे मजबूत असतील तेवढा तुमचा विवाह पटकन होतो. तर ज्यांना त्या आता बघा, ह्या 5 राशींच्या लोकांच्या कुंडलीमध्ये हा योग आहे, त्यांच्या कुंडलीमध्ये हे योग तयार झालेले आहेत. पण ह्या 7 राशी आहेत, ह्या 7 राशींच्या लोकांच्या कुंडलीमध्ये हे योग नाहीत, विवाह योग नाहीत. पण जर तुम्ही हे ग्रह मजबूत केले, हे ग्रह मजबूत करण्यासाठी जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच तुमचे ग्रह मजबूत होतील आणि तुम्हालासुद्धा योग नसलेला योगसुद्धा पत्रिकेत कुंडलीत येईल. त्यामुळे जे विवाह करू इच्छित आहेत, बऱ्याच दिवसापासून बघा विवाह रखडलेले असतात किंवा योग येत नाहीत, म्हणावं असं स्थळ येत नाही, बरेचसे विवाहाविषयी बरेचसे प्रश्न असतात. तर त्यासाठी तुम्ही योग्य ते उपाय केल्यास निश्चित त्याचं फल मिळतं. आणि बघा, विवाहाच्या कामामध्ये आयुष्यातील आपला जोडीदार निवडायचा असतो, आपला जीवनसाथी निवडायचा असतो आणि आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपला लग्न, आपला विवाह असतो. तर यासाठी तुम्ही कुठलीही घाई गडबड किंवा घाई गडबडीने कुठलाही निर्णय घेऊ नका. विचार करून विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करा, जेणेकरून ही गोष्ट आपल्या जीवनातील एकमेव गोष्ट असते, ही गोष्ट पुन्हा नसते किंवा जोडीदार पुन्हा बदली होत नाही. त्यामुळे योग आत्ता नसले तर थोडे थांबा, जेव्हा योग येतील तेव्हा करा. म्हणजे उशिरा का होईना आपण योग येतील त्यावेळेस तुम्ही या गोष्टी करा, कारण की लग्न हा मनुष्य जीवनाच्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे तुम्ही कुठलाही निर्णय घाई गडबडीने घेऊ नका, थोडं शांत विचारपूर्वक निर्णय घ्या. त्याचबरोबर आपण 5 राशींच्या कुंडलीमध्ये विवाह योग आहेत, त्यांनी योग्य ते प्रयत्न करा. प्रयत्न केले तरच यश मिळेल. तर तुम्ही प्रयत्न करा, नक्की तुम्हाला 100% यावर्षी विवाहाचे योग आहेत, विवाह तुमचे होणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला कृपया करून लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे विवाहासाठी इच्छुक आहेत, वाट पाहतात, त्यांना थोडंसं एक आशेचा किरण नक्कीच मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर तुमच्या काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे नवनवीन व्हिडिओची माहिती नक्की तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि काही ग्रहांवरती, काही साडेसातीवरती सुद्धा आपल्या चॅनलवरती उपाय आहेत, तर ते तुम्ही व्हिडिओ पहा, अवश्य ते उपाय करा, नक्की त्याचे तुम्हाला फल मिळेल. तर आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती होती, थांबूया इथेच. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन एका माहितीसोबत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा.